नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi vicharmanch या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे आणि आपण आज व्हिडिओ बनवत आहोत मका या पिकावरील लष्करी अळी, अमेरिकन अळी किंवा पोंघ्यातील अळी याविषयी. शेतकरी मित्रांनो, शेतकरी मका तर पेरतो परंतु तो खूप परेशान असतो त्या या अळीमुळे, कारण की पूर्ण मकाची वाट लावते ही अळी. तर मी एक असं औषध घेऊन आलो आहे, घेऊन आलो आहे म्हणण्यापेक्षा कुण्यातरी कंपनीचं एक औषध आहे आणि ते खूप चांगला रिझल्ट देतं, त्यामुळे मला एक व्हिडिओ बनवावासा वाटला, म्हणून मी खास शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ बनवत आहे. विशेषतः मी औषध मारल्यानंतर जो रिझल्ट मला आला तो मी तुम्हाला दाखवणार आहे आणि हा व्हिडिओ त्याचाच एक भाग म्हणून तुम्हाला मी प्रत्येक ठिकाणी आळी गुंगलेली दाखवेल किंवा मेलेली दाखवेल. विशेषतः हे औषध आपल्याला सहज आणि सोप्या रीते मिळू शकतं, त्यामुळे मी त्या औषधाची बॉटल, रॅपर जे काय असेल तेही तुम्हाला दाखवणार आहे, त्याची किंमतही सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. विशेषतः मी हाडाचा शेतकरी असल्याकारणाने आणि शेतकऱ्याची मदत व्हावी या हिशोबानेच व्हिडिओ शूट करतो आहे. आपण बघताय हे जे मकाचं पीक आहे यावरती बऱ्यापैकी अळीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येईल आणि म्हणूनच मी जी ही फवारणी केली आहे ती आहे एकरी मला दहा टाक्या लागल्या. आता या मकाची जी हाईट आहे ती गुडघ्यापर्यंत आहे. या हिशोबाने मला दहा पंप म्हणजे अठरा लिटरचा माझा पंप आहे, त्यामध्ये त्याचं वीस एम एलचं प्रमाण आहे आणि हे वीस एम एल घेऊन मी याच्यावरती हलक्या हाताने अगदी व्यवस्थितरित्या सगळीकडं कवर होईल अशा रीतीने फवारणी केली आणि मला त्याचा चांगला रिझल्ट मिळाला. तुम्हाला आता दिसेल मी माझ्या हातामध्ये जो पोंगा आहे त्यातली जी आळी आहे ती तुम्ही बघताय. तर आज दुसराच दिवस आहे, आळी अगदी वरती आली आहे आणि मेली आहे. विशेष म्हणजे ह्याचा खर्च खूप कमी आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला फक्त पाचशे ऐंशी रुपयामध्ये एकूण शंभर एम एल म्हणजेच तुमच्या पाच टाक्या होतील असं हे औषध तुम्हाला भेटणार आहे आणि याचा रिझल्ट खूप छान आहे. विशेषतः ग्रीनरी या औषधामुळे वाढते. हे जैविक म्हणजे बायोसाईड आहे, त्यामुळे ह्याचे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट तुम्हाला पिकावरती दिसणार नाहीत. मला कुठल्याही कंपनीचा प्रचार अथवा त्याचा प्रचार करायचा नाही आहे, परंतु रिझल्ट आल्या कारणाने मला हा व्हिडिओ बनावा वाटला. तुम्ही बघत आहात माझ्या हातामध्ये जी आळी आहे ती डेट आहे, म्हणजे मेलेली आहे आणि हा फक्त मी कालच ह्या औषधाची फवारणी केली आहे. तर त्या अशा प्रमाणात ती मरण अवस्थेत आलेली आहे, तुम्ही बघताय. तर मी पूर्ण शेतावरती पाहणी केली असता मला असाच सेम रिझल्ट आलेला दिसला आणि खूप चांगला. जसं की आपण डव कंपनीचं जे डेलिगेट सॉरी डवचं डेलिगेट किंवा कोराजन हे असले महागडे औषधं मारूनसुद्धा आपल्याला जी रिकव्हरी मिळत नाही. मला कुठल्याही कंपनीचा बदनामी प्रचार करायचा नाही आहे, परंतु मला जे स्वस्तात मिळालं आणि त्याचा रिझल्ट खूप छान आला त्याबद्दल मी हा व्हिडिओ बनवतोय. पुन्हा एकदा शेतकऱ्यांनी खर्चात जाण्यापेक्षा कोणत्या औषधांनी चांगला रिझल्ट येतो याच्याकडे लक्ष देऊन औषधं खरेदी केली पाहिजेत आणि ती फवारली पाहिजेत, तरच शेतकरी हा सुजलाम सुफलाम आणि विकासाकडे जाईल असं मला वैयक्तिक माझं हे मत आहे. बाकी शेतकरी तर तज्ज्ञ आहेच, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये बोलत असतो. तुम्ही बघत असाल तर आता मी परत तुम्हाला आळी दाखवतोय या पोंग्यामध्ये. थोडंसं व्हिडिओ शूट करताना थोडं ब्लर वगैरे होऊ शकतं, कारण की शेतकरी सामान्य असल्या कारणाने कॅमेराही सामान्य आहे, म्हणजेच अगदीच मोबाईलच्या कॅमेऱ्याने हा व्हिडिओ शूट केलेला आहे. व्हिडिओ आपण बघत चला आणि लाईक पण करत चला, शेअर पण करत चला आणि तुमच्या शेअर केल्याने, लाईक केल्याने मला प्रोत्साहन मिळतं आणि मी आणखी व्हिडिओ बनवत जातो. म्हणूनच व्हिडिओला लाईक नक्की करत चला. बघा मी आता यातून आळी काढतोय आणि तुम्ही बघत असाल तर त्या आळीची म्हणजे ती आता अंतावस्थेत पोहोचली आहे. कधी कधी मेलेली पण असते. आता मी काय डॉक्टर नाही, म्हणजे तिला मी काय तुम्हाला पूर्ण दाखवू शकणार म्हणजे सांगू शकणार नाही की मेली की नाही. फक्त आता हातावर ज्या प परिस्थिती ती आहे त्यामध्ये मी बोलतोय की ती मेली म्हणून. तर अशा प्रमाणात या औषधाचा फरक. तर मी औषधाचं तुम्हाला आता नाव सांगतोय. औषधाचं नाव आहे jet, G E T jet. आणि त्या औषधाचं रॅपरही मी तुम्हाला दाखवतोय. बघा तर मित्रांनो, हे आहे जेट आणि खूप चांगला रिझल्ट, अगदी पाचशे ऐंशी रुपयात शंभर एम एल.